तर गाईस दुसरा दिवस झालेला आहे आणि दुसऱ्या दिवसापासून तर दुसऱ्या दिवसामध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि इकडे काम चालू आहेत आणि आता आरतीचीच तयारी चालली डायरेक्टली. तर आरती करू आणि मग पुढे जाऊ, ठीक आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता धाता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव. आलिंगन आनंद पूजन नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या तमेव त्वमेव सर्वं मम देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
A few minutes later.
ए जना बाबा मग ती गेली ते जाऊ दे. तू गेलती कुठं? कुठे गेलती? जांभूल जांभूल. मग जेवली का तू? की केवढा जेवली? दोन्ही हातांना दाखव ना, केवढा जेवली? आवरं जेवली बाबा. मग कुठं आहे तो? आहे कुठं जेवण आहे कुठं आता? हा हा काय खाल्ला? बा भाव जांभूलला भाव होता. हा भाव होता भाव. कसा खाल्ला भाव? कसा खाल्ला? कसा खाल्ला? अच्छा खाल्ला हो. केवढा खाल्ला? किती खाल्ला? एवढा खाल्ला बाबा. मग आहे कुठं आता तो खाऊ आहे कुठं? माहीत आहे तिथं म्हटलं बाजूला या पोट. हा पोटा नाही. आपला बाप्पा कुठे आहे? बाप्पा आपला कुठं? <laughs> तिकडे आहे ना. मग पहिले तिक हा पहिले तिकडं होता, आता तो बघ तिकडं आहे. हो तू पाय पडली का बाप्पाच्या? नाही पडली? टिक्का पण लावला? कसा लावला? अच्छा लावला. तर गाईज आजचा दुसरा दिवस आहे, पण काही करण्यासारखं आहे नाही आता. बघू जर रात्री काहीतरी धिंगाणा केला तर आपण बघू, काहीतरी पोरांसोबत करू काहीतरी. आणि आरतीनंतर जेवण वगैरे सगळं झालं. आणि बघ इकडे यांचं काहीतरी चाललंय, बघू आपण.
आधी घेतला तेव्हा नाही आला, मी सांगला तेव्हाच आला.
हाय गाइस, इधर पैसा देखो.
किधर है पैसा? इधर है, किधर है? कोण जिंकला? हे जिंकलं. कसं जिंकलं?
केलो चिकलो.
आता बघ ना, बघ ना. आता मगाशी करतो नाही ब्लॉक ब्लॉक ना ब्लॉक ब्लॉक घे ना. बघ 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 बघ.
या काय देव.
Two thousand years later.
रात्री आठ वाजता.
धरण ठेवला.
Hello guys, welcome to vlog. आता रातचा ब्लॉग आहे. अ, आता आरती सुरू होणार आहे. तर चेंडरा वेंडरा जमलेली आहेत. ही बघा, तो दुसरा चेंडर, तिसरा चेंडू या, तो तिसरा चेंडू. हा, पाहुणे बी आलेले आहेत. धन्यवाद.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गौरी माते की, उंदीर मामा की.
तर गाईज, आता जेवणाची वेळ झालेली आहे. सगळं बसलेलो.
हॅलो गाईज,
हा.
आम्ही आता जेवायला बसले. तुम्ही बी येता का? या, येऊ शकता. आमच्या गणपती ना
तू आजचा मेनू काय? मेनू तू बनवले ना बोलतो मग?
पार्टी मेनू आहे.
काय?
Party menu.
Party menu काय मेनू तसा? चल बघू चल.
पार्टी मेनू म्हणजे काय मला माहित नाही. मेनू
मेनू म्हणजे जेवणामध्ये काय काय आहे असा? बाई, अच्छा, अर्धाच आहे का?
हा? हा, इथं.
बघ.
पहिला मेनू आहे फुलवर भात.
पुलाव भात नाही, पुलाव भात.
हा, पुलाव भात.
हा, दुसरा मेनू काय?
दुसरा मेन्यू आहे बटाट्याची उसळ.
दुसरा मेनू आहे
म- मटकीची भाजी.
ना. तिसरा मेनू आहे पापड.
हे गाईस, आजचा मेनू आहे पुलाव भात, याला काय बोलतात पुरी, मेथीची मटकीची भाजी, कोशिंबीर, बटाट्याची उसळ, पापड आणि श्रीखंड.
A few minutes later.
अय काय चालले, काय करत? अरे तेव्हा तेव्हा तिचं काय चालली बा, सगळे पैसे टाकले तिकडं, अख्खं पैसे टाकले इथं. तेव्हा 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 इकडे यांचा वेगळाच चालले काहीतरी. कुठं आहे पबजी काय यांचं फ्री फायर काय नुसतं गेमच हे बा. मार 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 मार.
रात्री साडेबारा वाजता.
वाजले दहा साडेबारा वाजले. तर इकडे डाव बसले सगळ्यांचे आणि इकडे पबजी घेतात आणि इकडे बाप्पा बसले. साडेबारा वाजलेत. तर आता काय नाही आहे, आता बघू तीन साडेतीन वाजता आहे ना मी फ्राईज आणलेले आहेत, ते तळायचे आहेत. आणि पोरं बोलत होते की फ्राईज वगैरे खायचे, तर मी तुम्हाला भेटतो साडेतीन वाजता, नाही तर त्याच्या अगोदर काय असेल तर ते दाखवणार. ओके, कारण का ॲक्च्युली मला एडिटिंगवर करायची आहे ग्या कालच्या ब्लॉगची. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
A few minutes later.
तर गाईज इथे ना जितेन झोपलेला, तर चिऊ आहे ना त्याला कलर करत होती. तर बघा, आणि कलर करता करताच तो मध्येच उठतो आणि चिऊची फजेती होते बघा. आणि आहे ना आता थोड्याच वेळात यांची खूप चांगली मस्ती चालू होणार आहे.
ते या- आता डोळे झाकून हे करायचं होता आणि आता बाबूला हे झालं, आता बघू किती रडतोय आणि चापटावचा.
डोका दुखायला लागला.
जास्ती जोरात नाही मारायचा. काय नाही, काय नाही, काय नाही, खेळ खेळ. हे जोरात नको ना मारू मेंटल. आहे कोणी मारली त्याच माहित नाही. नाही, आवड आवड आहे, आवड आवड आहे. <laughs> ए, ए, ए!
Out out out. तर गायज आमची आई इथे उठली आणि थोडंसं आमचं गेम्स वगैरे बंद झाले. त्याच्यानंतर अ, काही झालंच नाही. तर अ, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला bye bye, good bye. Ganpati Bappa Morya.